पिढी घडवायची असेल तर आम्हाला त्यांचे विचार हे आज तशा कार्यक्रमातून पेरावं लागेल, त्यांचे विचार हे शेवटच्या घटकापर्यंत रुजवावं लागेल, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावं लागेल, असं मला या ठिकाणी आवर्जून सांग सांगावंसं वाटतं. मित्रांनो, एक छानसा या ठिकाणी आयोजन शशिकांत भाऊ आणि त्यांचे बंधू यांनी आज केलेलं आहे. मी शशिकांत भाऊ आणि त्यांचे जे मोठे बंधू आहेत त्यांनी एक छानसं या ठिकाणी भीम मेळाव्याचं आयोजन केलं आहे. अशा शशिकांत भाऊंना शशिकांत भाऊ आणि जे संदीप भाऊ आहेत, खरोखर अर्थाने त्यांचं कार्य मी या ठिकाणी आल्यानंतर मला असं वाटलं की हे दोघेही बंधू यातल्या समाजाप्रती त्यांचं काही देणं आहे आणि प्रत्येक माणूस समाजामध्ये जन्मतो तर ते समाजाप्रती काही देणं आहे, त्या माध्यमातून हे दोन्ही मेश्राम बंधू शशिकांत भाऊ आणि संदीप भाऊ हे समाजाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करतायत आणि हा असा एक विराट भीम मेळाव्याच्या माध्यमातून, एक प्रबोधनाच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकरांचे विचार या ठिकाणी रुजवण्याचा त्यांचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. मी शशिकांत भाऊंनी मला या ठिकाणी, मी भंडारा जिल्ह्याचा माणूस आहो, परंतु मला या नागपूर जिल्ह्यामध्ये बोलवलं, मला खूप मान सन्मान दिला आणि मला या ठिकाणी प्रमुख वक्ता म्हणून बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आहे आणि त्यांचं आभार मानतो आहे. आणि या ठिकाणी पुनश्च एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आहे. जय बुद्ध, जय फुले, जय शाहू, जय भीम, जय कांशीरामजी, जय भारत, जय प्रबुद्ध भारत.
धन्यवाद चौरे साहेब. बहुजन जागृती आणि एकीचा बॉम्ब टाकून त्याद्वारे जातीयतेचा बालेकिल्ला भुईसपाट करण्याची ताकद दिली. बहुजनवादी विरुद्ध दहशतवादी अशी ही लढाई आहे. विषमतेचे क्रौर्य जाळण्यासाठी समतेचा सूर्य हातात घ्यावाच लागतो, असा संदेश ज्या वक्त्यांनी या भाषणातून दिला ते नाशिकजी चौरे. त्यांनी त्यांच्या भाषणात पुढे सांगितलं की कशी तुमची लढाई, कसा तुमचा.
आणि बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टी मला त्यावेळेस कळली आणि मी आम्ही बहुजन समाज पार्टीला एक विचारधारा समजून आम्ही बहुजन समाज पार्टीचं काम करत राहतो.
अ, काय वाटतं आपल्याला की आपण अशाच प्रकारे कधीपर्यंत अ, हे असे कार्यक्रम समोर चालवणार आहोत आणि नवीन पिढीला काय एक आपला उपदेश राहणार आहे या माध्यमातून?
असे कार्यक्रम जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत हा कार्यक्रम असाच आमच्या वेलसाखरा गावामध्ये भीम मेळाव्याच्या माध्यमातून स्वरूपातून आम्ही साजरा करूया आणि जनतेला एकत्र आवाहन करूया की जन जनतेने सुद्धा बाबासाहेबाचे आणि कांशीराम साहेबाचे विचारधारा अंगीत आणून त्यांनी डोक्यात आता लक्षात घेऊन त्यांनी बहुजन समाज पार्टीच्या मान्यवर कांशीराम साहेबाच्या विचारधारे विचारधारेला आणि बहन मायावतीजींना डोक्यात धरून त्यां त्यांनाच सपोर्ट करायला स्वीकार करा.
जिवंत आहोत. त्या विचारधारेचा स्वीकार करावा.
अ, काय सांगाल, हे जे कार्यक्रम आपले शशिकांत दादा करत आहेत, आपल्याला काय वाटतं? नाव सांगा.
शशी दिलीप मी दिलीप कांबळे, बहुजन समाज पार्टी प्रभारी माजी. अं, माझे गाव मकरधोकडा आहे. शशिकांत आणि संदीप हे जे माणसं आहे, ह्या विधानसभेमध्ये नव्यानं जे रोपटं रोवलं ह्या शशिकांत मेश्राम आणि संदीप मेश्रामनी, असं वाटते की नवीन काहीतरी ह्या विधानसभेमध्ये घडलं, परिवर्तन. आणि जे लोक जवळ नव्हते ते लोक आज जवळ आले. पण आता जे जे लोक जुने जे लोक आहेत त्यांनी त्यांना असं वाटतंय की काही ठेवलं नाही, असं झालं तसं झालं, अशा असं बोलल्यानं काही होणार नाही. आ माझं असं म्हणणं आहे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही बहिणजीच्या विचारधारा, कांशीराम साहेबाची विचारधारा, बाबासाहेबाची विचारधारा या विचारधारेसोबत या, तुमचा नक्कीच विजय होईल. बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी केलं त्याच्या तुमच्या वाया जाणार नाही, असं माझं म्हणणं आहे.
संदीप भाऊ. अ, काय वाटतं तुम्हाला, जे शशीदादा संदीप दादा इथे कार्यक्रम करतात आहे तर याच्यानी नवीन पिढी घडेल की काय वाटतं आपल्याला?
शशिकांत दादा मेश्रामचे जे हे कार्य आहे ते खरोखरच अभिमानास्पद कार्य आहे, कारण की इथला जो सुशिक्षित वर्ग आहे किंवा जो युवा वर्ग आहे ते त्यांनी कुठेतरी पुढाकार घेऊन इथली जी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये जी फुले शाहू आंबेडकरी चळवळ आहे ती चळवळ गतिमान करण्याकरता आणि शेवटच्या घटकांपर्यंत या संपूर्ण महामानवांचे विचार पोहोचवण्याकरता जे कांशीराम साहेबांनी आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत फुले शाहू आंबेडकरांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवले, त्या विचारांना पुन्हा एकदा भरारी, एकदा गती देण्याकरता अशा कार्यक्रमाची गरज आहे आणि भाऊनी ते कार्यक्रम आपल्या कार्यातून ते दाखवून दिलेला आहे.
संदीप भाऊ. हो, संदीप भाऊकडे येतो ना. ओके.
टोल.
अ, संदीप भाऊ, आपल्याला काय वाटतं, आपण अ, मेश्राम बंधूंनी इथे हा जो कार्यक्रम राबविला आहे तर निव नवीन युवकांना हे एक प्रेरणादायी राहणार आहे की आज रात्र गेली की उद्याला जैसे तस होणार आहेत, काय वाटतं आपल्याला?
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आज ह्या वेलसाखरा गावामध्ये जे भीम मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, भीम मेळावा म्हणजे जय भीमचं जयघोष येतेच. आज गावखेड्यामध्ये दूषित मानसिकता, मनुवादी मानसिकता मोठ्या जोमाने काम करत आहे आणि या भीम मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही जय भीम जे जयघोष आहे ते जयघोषाच्या माध्यमातून इच्छा मनुवादी मानसिकतेच्या विरोधात काम करत आहोत. म्हणजे जय भीम हा जो जयघोष आहे हा माना सन्मानाचा, स्वाभिमानाचा, न्यायाचं प्रतीक आहे. आपल्याला माहीत आहे, कोणी हिंदू असेल तर तो जय श्रीराम म्हणतो, कोणी ख्रिश्चन असेल तर प्रेज the Lord म्हणतो, कोणी मुसलमान असेल तर अस्सलाम वालेकुम म्हणतो, कोणी ख्रिश्चन असेल तर प्रेज the Lord म्हणतो आणि कोणी आदिवासी असेल तर तो जय सेवा म्हणतो. आणि प्रत्येक जाती धर्माचे स्लोगन आहेत, पण आम्ही ह्या मेळाव्याला जय भीम भीम मेळावा म्हणून नाव दिलं. म्हणजे जय भीम जे जे जयघोष आहे इच्छा तळागाळातल्या माणसाला मान सन्मान, शिक्षण, आरक्षण आणि न्याय आणि खऱ्या अर्थानं भारतीय संविधानात मिळालेले अधिकार आणि त्याच निमित्ताने हे प्रजासत्ताक दिनाचं कार्य जनमानसापर्यंत पोहोचावं आणि गावखेड्यामध्ये जे दूषित मानसिकता पसरत आहे, आपल्याला माहीत आहे, इथे एका मालची गावामध्ये दूषित मानसिकतेच्या नावाखाली की त्या त्या माणसाचा छळ झाला, त्या परिवारावर आघात पोचला, त्याचं घर पाडलं गेलं, अशा मानसिकतेच्या विरोधात काम करण्यासाठी, अशा मानसिकतेच्या वर आघात करण्यासाठी, प्रहार करण्यासाठी अशा भीम मेळाव्याची गावोगावी जरूरत आहे. कारण का प्रबोधनाची गरज आहे. आम्ही आमच्या गावामध्ये ओबीसी समाजाला आणि ओबीसी समाज एस सी समाजाला शत्रू म्हणते आणि त्याला आज या खरं खरं खऱ्या अर्थानं अशा प्रबोधनाची गरज आहे. म्हणून असे भीम मेळाव्याचे कार्यक्रम गावात झाले पाहिजे आणि गावामध्ये मोठ्या प्रमाणात अशा माध्यमातून जनजागृती निर्माण होईल आणि जो ओबीसी आमचा बांधव आहे तो आम्हाला दुश्मन न समजता भाऊ समजून एकोप्याने भविष्यात काम करेल आणि बहुजन समाज खऱ्या अर्थानं या देशात घडेल अशा मेळाव्याच्या माध्यमातून मला हे वाटतं.
अ, काय वाटतं साहेब आपल्याला, बहुजन समाज पार्टीचे आमदार खासदार समजल्या जातं, मेश्राम बंधू जे काम करत आहेत या गावामध्ये भीम मेळाव्याच्या स्वरूपात, तर हे काम जे आहे ते नवयुवकांना प्रेरणादायी ठरेल का? काय वाटतं आपल्याला?
नवयुवकांना प्रेरणादायी जरूर ठरेल जर नवयु नवयुवकांनी प्रजासत्ताक दिन या दिवसाचं महत्त्व जर त्यांना कळलं तर. कारण की आतापर्यंत या नवयुवकांना बाबासाहेबांनी या प्रजासत्ताक दिनासाठी किंवा संविधानासाठी काय केलं हेच माहीत नाही आणि त्याच्यामुळे प्रत्येक समाजामध्ये बाबासाहेब पोहोचू शकला नाही. जर हा बाबासाहेब या संविधानाच्या माध्यमातून जर प्रत्येक समाजामध्ये जर पोहोचला तर येणारी पिढी जी आहे भविष्यातील तरुण पिढी ही बाबासाहेबांच्या बद्दल श्रद्धा अर्पण करेल, त्यांचा गुणगान गातील आणि नवीन मानवता हितासाठी कार्य करतील आणि अशी जे दूषित भाव आहेत, जातीवादी भाव आहेत, हे समूळ नष्ट होतील, हे एवढंच माझं म्हणणं आहे.
शाल दे अजून बेटा, शाल दे, शाल शाल दे इकडे, शाल दे. भाऊ तुम्ही या ना,
जा धीरज भाऊ,
धीरज धीरज भाऊ या या.
लो पकडो पाटील.